शेतकरी बांधव नमस्कार. आपण लक्ष्मीनगरमध्ये, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, महेंद्र जनार्दन खांडेकर आपण यांच्या शेतामध्ये आहे.
महेंद्र खांडे
तर आपण यांची लागण ऑर्डर होती वीस मार्चची. आता आपण रोपांना कंप्लीट चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. रोपं दोन दिवस आपण हार्डिंग करून त्यांना दिलेले आहेत शिमला मिरची. तर त्यांच्याकडून विचारून घेऊ त्यांना आपण रोपं कशी मिळाली.
आप खांडेकर, आपण वीस मार्च दोन हजार पंचवीसला ऑर्डर दिली होती. आपल्याला रोपं हार्डिंग करून व्यवस्थित मिळाले. रोपाची क्वालिटी एक नंबर आहे. रोपाची काडे बिडे क्वालिटी एक नंबर आहे.
शेतकरी बांधवांनो, आज एक मे आपण ह्यांना रोपं पोचलेली आहेत आपल्या ह्यांची. आणि पाठीमागे तुम्ही बघता तर पाठीमागे त्यांची आज लागण चालू आहे. तर त्यांच्याकडे थोडी लागणी बाबत माहिती आपण विचारून घेऊया.
आपण आव्हानाचा पांढरं मल्चिंग टाकलेलं आहे. आपण चारच्या पुढं रोपांची लागण करत आहे आणि रोपं लागवड झाल्यापूर्वी एक दहा ते पंधरा मिनिटात रोपांना कप घालत आहे.
कप घातलं वैशिष्ट्य काय?
कप घातल्यामुळं रोपांच्या बुडाला हाय लागत नाही आणि रोपं जळत नाहीत.
शेतकरी बांधव, कप घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे रोपं लागवड झाल्यानंतर तुम्ही शंभर टक्के कप घाला, जेणेकरून रोपं रोपांचं मर होणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.